मानस मैत्री फाउंडेशन, कलाविष्कार मंच, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान आणि महाराणा प्रताप कबड्डी संघ चाकण यांच्या सहकार्यातून होळीत पोळी न टाकता पोळ्यांचे संकलन करून चाकण जवळील कातकरी वस्तीवरील 60 कुटुंबांना तसेच स्नेहवन संस्थेमधील विद्यार्थ्यांना होळी निमित्तानं पुरणपोळीचे वाटप करून आदिवासी बांधवांची होळी गोड करण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य तथा स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन गोरे, पर्यावरण प्रेमी अन्निसाचे मनोहर शेवकरी, कलाविष्कार मंचचे अध्यक्ष विशाल बारवकर, मुख्याध्यापिका प्रमिला गोरे, अपर्णा कानडे, कलाविष्कार मंचचे सचिव नारायण करपे यांसह कातकरी बांधव उपस्थित होते.
आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, कलाविष्कार मंच चाकण आणि स्वर्गीय आमदार सुरेश भगोरे प्रतिष्ठानच्या वतीनं गोरगरीब आणि गरजू, त्याचप्रमाणे आदिवासी भागातील या कातकरी वस्तीमध्ये गेली अनेक वर्ष आपण होळीच्या सणाच्या निमित्तानं होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम राबवत असतो. आणि त्याच अनुषंगानं आज गरजू लोकांना मायेची ऊब मिळवण्यासाठी देण्यासाठी या ठिकाणी ब्लँकेट वाटपही आपण करणार आहोत. म्हणून मी प्रथमतः सर्वांना होळीच्या शुभेच्छा देतो आणि होळी साजरी करत असताना दृष्ट विचारांचं आपण त्या ठिकाणी होळी करूया, पर्यावरणाचं रक्षण करूया. खरं पाहिलं तर सण साजरा करत असताना निसर्गाचं जतन करूया आणि पर्यावरणाचं रक्षण करत असताना सृष्टीची सुंदरता जपूया. अशा प्रकारची होळी आपण या ठिकाणी होळीचा सण साजरा करूया. येणाऱ्या प्रत्येक आता पुढच्या रंगपंचमी असन, धुलिवंदन असन, या सणामध्ये रासायनिक रंगाचा वापर कमी करून जैविक रंगाचा वापर करूया आणि समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवूया. अशा प्रकारची होळी आपण साजरी करूया. आणि सर्व या ठिकाणी कातकरी बांधवांना माझ्या सर्व उपस्थित सहकाऱ्यांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेश भगोरे प्रतिष्ठानच्या वतीनं, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था चाकण, त्याचप्रमाणे कलाविष्कार मंच चाकण, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती चाकण यांच्या वतीनं होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
होळी महोत्सवाच्या दिवशी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. होळीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी मद्यपान करून नागरिक गाडी घेऊन फिरत असतात, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्याकरता बोरिवली, दहिसर, कांदिवली, मालाड अशा ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून तपास करत आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं दुचाकी चालकाचे हेल्मेट, मद्यप्राशन, ट्रिपल सीट अशा वाहनांचा तपास करण्याचं काम मुंबई पोलिसांकडून केलं जातंय.
होळी महोत्सव आज मुंबईत नाही तर संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येतोय. अशातच मुंबईतील गोरेगाव स्पोर्ट्स क्लब येथे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी होळी सण साजरा केला. अहिल्यानगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी देवी मंदिराचा अज्ञात चोरट्यांनी दरवाजा व कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप व मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने असा एकूण 24,94,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलाय. ही घटना 8 मार्च रोजी रात्री घडल्यानं संगमनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी समक्ष मंदिराला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना 13 मार्च रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यानं त्याचे साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालंय. गुन्ह्यातील 6 आरोपींकडून 26,13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास संगमनेर पोलीस करत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांनी.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण 25 लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत राहणारे संजय बाबूराव मारजवाडे हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत मध्यरात्रीला गाढ झोपेत असताना रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान अज्ञात माथेफिरूनं घरासमोर उभ्या असलेल्या मोटरसायकलला चक्क आग लावून पेटवून दिली. नंतर मोटरसायकल या आगीच्या घटनेत जळून भस्मसात देखील झाली. तसेच संजय बाबूराव मारजवाडे यांच्या शेजारी राहत असलेले प्रशांत बनसोडे यांच्या ॲक्टिवा, स्कूटी, मोटरसायकलचेही आगीमुळे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच सदर घटनास्थळी MIDC Waluj police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पाथरकर आणि पोलीस शिपाई यशवंत गोबाडे यांनी भेट देत पाहणी केली, पंचनामा केला. तसेच यावेळी शिवसेना तालुका संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनिता पाटील यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत मारजवाडे कुटुंबियांची भेट घेत कुटुंबियांना धीर देत दहशत पसरवणाऱ्या माथेफिरूला तात्काळ अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
काय आहे आणि मागणी काय आहे?
साईनगर सिडको येथील संजय मारजवाडे यांची काल रात्री साईन गाडी जे जळाली त्या संदर्भात असं आम्हाला म्हणायचं आहे की हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे आणि एवढा क्रूरपणा चांगला नाही आहे, हा घातक आहे. तर यासाठी आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जसं त्यांनी जे कृत्य जसं कपडे घालून केलेले आहे तसं आमची मागणी खास म्हणजे महिलांची मागणी आहे की त्या व्यक्तीला गाऊन घालून एक बार आम्हाला दिंड काढावे असे आहे वाटते. पण त्यासाठीही आम्हाला कायदा हातात घ्यायचं नाही आहे. कायद्याने या गोष्टीचा खोलपणे म्हणजे अभ्यास करून पाठपुरावा करून त्या आरोपीला लवकरात लवकर सजा द्यावी एवढी विनंती आहे आणि यांची काय नुकसान भरपाई आहे हे त्यांच्याकडून करून द्यावं एवढीच विनंती आहे माझी.
Shri Sanjay Marjwade यांची हिरो होंडा शाईन मोटरसायकल ही जाळली आणि ह्या अशा अनुचित प्रकार अनेक वेळा वारंवार घडत असते. यासाठी म्हणजे मनुष्यहानीसुद्धा होऊ शकली असती, इतकं आग डोंब असं झालं होतं. आणि त्यामुळं या एरियामध्ये पोलीस म्हणजे पहारा वगैरे वाढवून म्हणजे अशा अनुचित प्रकारापासून मनुष्यहानी होणार नाही किंवा इतरांचे मालमत्तेचे नुकसान होणार नाही, अशा पद्धतीनं शासन प्रणाली यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून म्हणजे पोलीस यंत्रणा वाढवायची मागणी करत आहोत. आणि जी काही नुकसान भरपाई झालेली आहे हे काबाड कष्टातून मिळवलेलं हे याचं नुकसान मोबदला मिळाला पाहिजे. आणि जो कोणी असं कृत्य अनुचित असा प्रकार करत असतो त्याला कडक असं शासन झालं पाहिजे, अशी ही पूर्ण एरियातल्या लोकांची सिडको महानगरमध्ये पूर्ण लोकांची मागणी आहे आणि अशा अनुचित प्रकाराला आळा घातला पाहिजे असं आमची पूर्णतः मागणी करतो.
सिडको महानगरमधले
बॉलिवूड अभिनेता आमिर खाननं मुंबईतील वांद्रे येथील ताजलँड हॉटेलमध्ये त्याचा 60वा वाढदिवस साजरी केलाय. केक कापल्यानंतर त्यांनी माध्यमांना संबोधित केलं आणि सांगितलं की लवकरच आम्ही अंदाज अपना अपना 2 घेऊन येतोय. शेवटी त्यांनी वाढदिवसाच्या सोहळ्याला आल्याबद्दल सर्व माध्यमांचे आभार मानले.
Happy birthday.
बहुत बहुत शुक्रिया दोस्तों, बहुत बहुत शुक्रिया। आप लोग हर साल आते हैं मुझे विश करने के लिए और हम लोग साथ में केक काटते हैं, मेरी बर्थडे मनाते हैं। आप लोग इतना प्यार देते हैं, thank you so much, I really appreciate it. Thank you so much, thank you.